भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश आणि राज्यसभेवरती बिनविरोध निवड झाल्याच्या नंतर माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचं प्रथमच Nanded नगरीमध्ये आगमन होत आहे आणि त्याचीच ही जय्यत तयारी आपण पाहू शकतो की तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अशोकराव चव्हाण यांनी गेल्या तेवीस फेब्रुवारी रोजी मुंबईमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यानंतर वीस फेब्रुवारी रोजी त्यांची राज्यसभेवरती निवड झालेली आहे आणि त्याचा हा त्या निमित्तानं तगडा पोलीस बस बंदोबस्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकंदर कॅमेरा पर्सनला दाखव विनंती करतो की त्यांनी दाखवावं. आज माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण हे बाराच्या सुमारामध्ये नांदेडमध्ये त्यांचं एअरपोर्टच्या श्री गुरु गोविंद सिंगजी एअरपोर्टवरती आगमन होणार आहे आणि त्याचीच ही त्यांचंच हे जंगी स्वागत या Nanded नगरीमध्ये होणार आहे. आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी जे आहे तर भाजपचे झेंडे आपल्याला सगळं काही Nanded भाजपमय झालेलं आपल्याला पाहायला मिळते आणि आज बाराच्या सुमारास या ठिकाणी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचं Nanded नगरीमध्ये आगमन होणार आहे आणि त्याचीच नागरिकांकडून कार्यकर्त्यांकडून जय्यत तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन ममतासह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.